स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरत आहे. मालिकेत रोज नवनवीन ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. तर सध्या मालिकेत सायली अर्जुन माथेरान येथे हनीमूनला गेले आहेत. प्रेक्षकांना या दोघांमधील रोमॅन्टिक सीन्स आता मालिकेत पाहायला मिळत आहेत. मालिकेतील सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांच्या आवडत्या ऑनस्क्रीन कपलपैकी एक जोडी आहे. मालिकेव्यतिरिक्त जुई व अमित नेहमीच सोशल मीडियाद्वारे सेटवरील गमती जमती चाहत्यांसह शेअर करतात. अशातच सायली म्हणजेच जुईने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. जुईने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये ती व अमित घोडेस्वारी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर पाहूयात हा व्हिडिओ. तर जुईने या व्हिडिओला some moments from the Matheran shoot असं कॅप्शन दिलं आहे. तर जुईने शेअर केलेला हा व्हिडिओ सोशल मीडियावरही चांगलाच व्हायरल होत आहे. चाहत्यांनी या व्हिडिओला लाईक्स आणि कमेंट्सद्वारे प्रतिक्रिया दिल्या आहेत.
रिओ बघ, फायनली सायली मॅडम आता फिरत्या तुझ्यावर बसून. हा, येस, होय, आरामात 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 आरामात. यो हाय रिओ, आरामात. घाबरलं ना सायली मॅडम? चल अश्विन, हा व्हिडिओ स्पेशल तुझ्यासाठी बनवतोय. तुझी फरमाईश होती ना? हा बघ सायली मॅडम, हा म्हणजे सायली वहिनी घोड्यावर बसल्यात. आधी घाबरल्या होत्या, पण आता मस्त बिनधास्त मजा करताय. आता आम्ही चाललो आहोत आणि माथेरान फुल बघणार. हो हो, चाललो आहोत आपण, चाललो आहोत. चल ये बस.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.